साडे अकरा ते पावणे बारा वाजले असतील. खांबावरील दिव्यांच्या प्रकाशात आकाशातून कोसळणा या पावसाच्या सरी आणखीनच रौद्र दिसत होत्या. आज दिवसभर झालेल्या घटनांनी अभ्यासाचा अजिबात मूड नव्हता, म्हणून बारीक आवाजात किशोर कुमार साहेबांची गाणी ऐकू लागलो. तोच रस्त्याच्या दुस या बाजूला एका बंद दुकानाच्या पायरीवर आडोशाला उभा एक माणूस मला हात करून बोलवताना दिसला. मी रिक्षा सुरू करून त्याच्या जवळ गेलो. पन्नाशीतला तो इसम, छानसा पांढरा शर्ट, तशीच पैंट, हातात छत्री. मी जवळ जाताच डोळ्यावरील चष्मा नीट करत झटकन रिक्षात बसत म्हणाला, एम I D C फाटा. त्याला घेऊन मी त्याने सांगितलेल्या ठिकाणाकडे निघालो. मी रिक्षाच्या आतल्या काचेवरील पाणी कापडाने स्वच्छ करत म्हणालो, दिवसभर पावसाने पार वाट लावली आहे, आजच्या पावसाने पंचगंगा नदीला महापूर येणार असं वाटतंय. त्यान फक्त हा एवढं मोजकच उत्तर दिल. काचेतून त्याच्याकडे पाहत मनात म्हणालो, च्यायला काय बोरिंग माणूस आहे. आणि किशोर कुमार साहेबांचा आवाज वाढवून शांतपणे रिक्षा चालवू लागलो. काही वेळाने माझ्या लक्षात आलं की तो माणूस आरशातून एकटक माझ्याकडे पाहतोय. मी पण समोरच्या आरशातून त्याच्याकडे पाहत स्माईल दिली, पण चेह यावर कसलेच भाव न आणता तो तसाच पाहू लागला. शहर मागे पडलं आणि आम्ही कोल्हापूर शहराच्या पूर्वेकडील हायवेला लागलो. हायवेवरही आज वाहन फारशी नव्हतीत. कदाचित पावसाचाच परिणाम असावा. कधीतरी एखादा मालवाहू ट्रक जवळून भरधाव वेगाने निघून जाताच वेगात फिरणा या टायर्समधून स्प्रेसारखा पाण्याचा फवारा तयार व्हायचा. कधी तशीच एखादी चारचाकी आलिशान मोटर बाजूचा नारंगी इंडिकेटर चमकवत निघून जायची. पुलावरून पलीकडे गेलो तर रस्त्याच्या कडेला उताराला मोटरसायकल ढकलत जाणा या दोघापैकी एक हात करत होता. आरशातून मागे पाहत मी हलकी स्माईल देत त्या पॅसेंजरला म्हणालो, ढकलत चाललेल, पंक्चर झाली असणार. असल्या पावसात एवढ्या रात्री गाडी ढकलन म्हणजे लय बेकार अनुभव. माझ्या बोलण्यावर त्यान काहीच प्रतिक्रिया दिली नाही. तो तसाच तिरक्या नजरेने माझ्याकडे पाहत होता जसा कधी माणूस पाहिलाच नाही. मी पुढ जात हात करणा याजवळ रिक्षा थांबवली तर माझेच मित्र निघाले. काय रे विन्या, विनोद, काय झालं? मी माझी मान रिक्षातून किंचितशी बाहेर काढत विचारल. तस तो एकदम खुश झाला आणि म्हणाला, खरंच रे, देवासारखा आलास. फिल्मचा शेवटचा नऊ ते बाराचा शो बघून येत होतो रे. पुलावर आलो आणि नेमक पेट्रोल संपल. त्याच बोलण ऐकून मी म्हणालो, तुमची तर कायमची बोंब, थांब गाडीतल थोड पेट्रोल देतो. तसा तो म्हणाला, अरे तुझा मोबाईल कुठं आहे? तुला विचारायला तुझ्या गर्लफ्रेंडचे पन्नास फोन येऊन गेलेत आम्हाला. तिचा बर्थडे आहे ना, तिचा फोन का उचलला नाहीस? दुहेरी अवतरण चिन्ह. त्याच बोलन ऐकून डोकंच फिरल. उद्या कॉलेजला गेल्यावर काही खर नाही माझं. मोबाईल घरी विसरला होता आणि तोही सायलेंटवर होता.
मी काही बोलायच्या आत तो पुन्हा विचारू लागला, एकटाच कुठं जात आहेस? इकडे कुणाला आणायला निघालास काय? त्याच बोलणं ऐकताच मी मागे पाहत म्हणालो, एकटा कुठं, पॅसेंजर आहे ना मागे. पण मागे कोणीच नव्हत. झटकन खाली उतरलो. आजूबाजूला पाहिल पण तो माणूस कुठंच दिसत नव्हता. मला आता भयंकर राग आलेला. अरे एक माणूस होता, त्याला घेऊन चाललेलो, च्यायला इतक्यात पळून गेला. तुम्ही गाडी ढकलत आहे हे मी त्या पॅसेंजरला सांगत होतो. माझं बोलणं ऐकून विनोद जरा वैतागतच म्हणाला, मी तुझी रिक्षा खूप लांबून बघत होतो, मला तर कोणीच उतरून गेलेल दिसल नाही. माझं डोक चक्रावल. इतका वेळ त्या माणसासोबत मी बोलत होतो आणि इतक्यात गेला कुठं? शक्यच नाही. पैसे द्यायला लागतील म्हणून पळून गेला असेल. जास्त विचार न करता मी त्यांना रिक्षातील थोड पेट्रोल पाईपने काढून दिले आणि तिथून मागे फिरलो. खूप राग आला होता, च्यायला इतक लांब येऊन फुकट पेट्रोल जाळल. त्या विचारातच रिक्षा चालवत होतो. पावसाचा जोर किंचितसा कमी झालेला. वाहनांची किरकोळ ये जा सुरू होती. काही वेळातच एक आराम बस मला ओव्हरटेक करत हायवेखालील पुलातून शहराच्या दिशेने गेली. मीही त्या पुलाखालून शहरात जायला टर्न घेतला. तशी माझी नजर पुलापासून थोड्या दूर बस स्टॉपमध्ये उभ्या एक दाम्पत्यवर गेली. कुठं जायच विचारायला गाडी त्यांच्या जवळ नेली, पण मी काही बोलणार तोच त्यांनी मला हात करून थांबवल. ते आत बसले तस मीटर सुरू करून निघालो. त्यांना थोड दूर जायच होत. त्यांनी सांगितलेल्या ठिकाणीकडे आमचा प्रवास सुरू झाला. रात्रीचा एक दीड वाजला असेल. त्यांना घेऊन माझी रिक्षा पुढे निघाली. काचेवर पडणारे पाणी बाजूला करत वायपर एकसारखा फिरत होता. आभाळ लख्ख काळोखाने भरल होत. पावसाची रिपरिप सुरूच होती. रस्त्यात काही ठिकाणी खड्डे आणि त्यात साठलेल पाणी, त्यामुळे मी जरा जपूनच चालवत होतो. दोन्हा बाजूला वडाची मोठमोठी झाडं. मी आरशातून थोड मागे पाहिल तर दोघे गप्पा मारण्यात व्यस्त होते. पण मी यासाठी पाहिल की ते पळून गेले की अजून आहेत. थोड्या वेळात मला समोर एक माणूस दिसला जो शांत उभा होता. मी रिक्षा त्याच्या जवळ नेली आणि डोकंच फिरल. मी त्याला ओळखल होत. त्याच्याकडे पाहत म्हणालो, ओ काका, पैसे न देताच मघाशी रिक्षातून पळून गेलात. चला पैसे काढा. रिक्षात बसलेल दाम्पत्य थोड घाबरल, पण मी घडलेली हकीकत सांगितली तसे दोघेही त्या माणसाला पैसे देण्यासाठी बोलू लागले. ओ काका, माणूस बघितला नाय का कधी? खूप झालं, चला पैसे काढा. माझं बोलणं ऐकून त्यांच्या चेहऱ्यावर काहीच भाव दिसत नव्हते. ते शांतपणे म्हणाले, पैसे हवेत का? देतो. दुहेरी अवतरण चिन्ह. तसा त्यांनी आपला चष्मा काढून वरच्या खिशात ठेवला आणि म्हणाले, बाळ, थोड्याच अंतरावर माझं घर आहे, मला तिथं सोड, तुला पैसे देतो.
त्याचा केविलवाना चेहरा पाहून मीही तयार झालो. पण मध्येच वरच्या आरशातून मागे पाहत ते सर्व असल्याची खात्री करू लागलो. तो पण काका तसाच एकटक मला पाहत होता. काही अंतर पुढे एका अरुंद पुलावर आलो. पावसाच पाणी पुला खालून वेगाने वाहत होत. त्यातच पावसाळी बेडकांचा कर्कश आवाज. खूपच भयान वातावरण होत. इतक्यात त्या काकांनी मला गाडी थांबवायला सांगितली. मी रिक्षातून मान डोकावत आश्चर्यान आजूबाजूला पाहिल तर कुठेही घर, वस्ती काहीच नव्हत. दाट काळख आणि भयान शांतता पसरली होती. मी त्याला म्हणालो, काका, पुरेसे पैसे नसतील तर द्यायचे राहू देत, तुमच्या गावात सोडतो. तोच मागे बसलेल्या बाई म्हणाल्या, काका तुमचे पैसे आम्ही देतो, पण अशा ठिकाणी इतक्या रात्री उतरू नका. पण त्यांनी काहीच ऐकलं नाही. शेवटी ते उतरले. चष्मा घालत त्यांनी खिशातून पाकिट काढल, पण पैसे काढताना त्यांच्या हातातून दहा रुपयांची एक नोट खाली पडली. ते खाली वाकणार तोच मी म्हणालो, थांबा काका, मी उचलतो. दुहेरी अवतरण चिन्ह. मी खाली वाकून नोट घेणार तोच काळजात चर्रर्रर्रर्रर्रर्र कन झालं. भीतीन अक्षरशः घाम फुटला. जीव आता जातोय की मग जातोय अशी अवस्था झाली. कसलाच विचार न करता रिक्षा चालू केली आणि सुसाट निघालो. मागे बसलेल दाम्पत्य मला आश्चर्याने म्हणाले, अहो अचानक काय झालं तुम्हाला? मघापासून पैसे द्या म्हणून त्यांच्याशी भांडत होतात ना, आणि आता तसेच चाललाय, निदान पैसे तरी घ्यायचे त्यांचे. आरशातून त्यांच्याकडे पाहत म्हणालो, कोणीच मागे त्या माणसाकडे बघू नका, इथून बाहेर पडूया मग सांगतो. माझं बोलणं ऐकताच दोघेही म्हणाले, काय झाल, इतके का घाबरलाय तुम्ही? दुहेरी अवतरण चिन्ह. काही नाही. चेह यावरील भीती लपवत मी म्हणालो. त्या दोघांना माझं वागण विचित्र वाटत होत. एकमेकाकडे पाहते ते शांत बसून राहिले. मी आरशातून त्यांच्याकडे पाहत म्हणालो, भाऊ, या रस्त्यावर काही ॲक्सिडेंट वगैरे झालेला आहे का? माझं बोलणं मध्येच थांबवत त्या बाई म्हणाल्या, समोर कोणीतरी आहे. मी रिक्षाच्या लाईटच्या प्रकाशात समोर पाहिल. काही समजायच्या आतच त्या बाई पुन्हा म्हणाल्या, अहो, हे काका मागेच उतरले होते ना, मग ते इतक्यात पुढे कसे आले? वायपरने काचेवरील पाणी बाजूला करत पाहिल आणि काळजाचा ठोकाच चुकला. अंगावर सर्रर्रर्रर्रर्र कनकाटा उभा राहिला. अंग थरथरत होत, पण तसंच धाडस करत मी आरशात पाहत मागे बसलेल्या नवरा बायकोला म्हणालो, बाईसाहेब तुम्ही अजिबात घाबरू नका. भाऊ तुम्ही बाईसाहेबांचे डोळे बंद करून दाबून धरा आणि भाऊ तुम्ही पण तुमचे डोळे गच्च बंद करा. कोणीही त्याच्याकडे चुकून पण बघू नका. देवाच नाव घ्या, आता तोच तारेल. म्हणत मी गाडीचा वेग वाढवला. मी त्या दोघांना धीर देत होतो, पण खरं तर मी आतून हादरून गेलो होतो.
रस्त्यावर तोच माणूस उभा राहून हात करत होता. त्याला पाहण्यास धाडस होत नव्हत, पण मन ऐकत नव्हत. धोड धाडस करून तिरक्या नजरेन बघितल. अचानक तो आपला रक्ताने बरबटलेला चेहरा अक्राळ विक्राळ करत कण्हू लागला. खालचा जबडा तुटून लोंबत होता, त्याच अंग चिरडल्यासारख जखमांनी भरलेल. पांढरा शर्ट रक्ताने आणि चिखलाने पूर्ण भिजलेल. चष्म्याच्या काचा फुटून दोन्हा डोळ्यांमध्ये घुसल्या होत्या. त्याची ही अवस्था पाहून वाटल की एक दोन नव्हे तर कित्येक अवजड वाहनांखाली सापडून त्याच्या शरीराच्या चिंधड्या झाल्या असाव्यात. जोरजोरात कणत लंगडत लंगडत चालत आपल्या रक्ताळलेल्या चेह याने माझ्याकडे पाहत म्हणाला, थांब रे, तुझे पैसे घे, ही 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 ही. त्याची भयानक अवस्था आणि त्याहून विद्रूप हास्य ऐकून मेंदूत झिणझिण्या आल्या. मागे बसलेल्या त्या बाई डोळ बंद असूनही थरथरत अक्षरशः घाबरून रडू लागल्या. पण काही विचार न करता रिक्षाचा वेग तसाच ठेवला. डाव्या बाजूच्या आरशातून मागे पाहल तर तो अजूनही आमच्या मागे येत होता. मागे बसलेले दोघेही पती पत्नी अक्षरशः हादरून गेले होते. आपल्या नव याला बिलगून त्या बाई रडत होत्या आणि थरथर कापतही होत्या. मी दोघांनाही सांगितल केली की तुमच गाव येईपर्यंत डोळ उघडून बाहेर पाहू नका. माझ्याही काळजाचा थरकाप उडाला होता. काळजाचे ठोके मला स्पष्ट जाणवत होते. अजूनही धोका टळला नव्हता. त्याची हद्द संपेपर्यंत ते आम्हाला तस सोडणार नव्हत. श्वास रोखून मी रिक्षा चालवत होत. वरील काचेतून मागे पाहिल तर दोघेही पती पत्नी भीतीने अजूनही डोळे बंद करून थरथरत होते. मीही आज मनापासून घाबरलो होतो. समोर पाहत रिक्षा चालवू लागलो. तोच एक पांढरी आकृती एका क्षणापुरती दिसली आणि गायब झाली तसा अंगावर काटा उभा राहिला. आरशातून मागे त्या पती पत्नीला पाहिल आणि काळजाचा ठोका चुकला. ते दोघे तसेच भीतीने थरथरत खाली मान घालून बसलेले आणि त्यांच्या शेजारी ती पांढरट आकृती दिसू लागली आणि पुन्हा नाहीशी झाली. काही अंतरापर्यंत हा लपंडाव चालूच होत. पण त्याच्या नजरेत न बघता मी रिक्षा तशीच वेगात नेत होतो. गावचे स्मशान ओलांडून पुढे आलो आणि अचानक मागून आलेल्या एक भयानक आवाजाने कानठळ्या बसल्या. चुकलास, चुकलास, चुकलास. आवाज इतका भीषण होता का तिघेही हादरून गेलो. मी बाजूच्या आरशात पाहिल तर ती पांढरट आकृती तशीच उभी मागे मागे सरकत नाहीशी झाली. समोरच्या आरशात पाहत त्या नवराबायकोना धीर दिला. बाई साहेब, आता घाबरायची गरज नाही. त्याची हद्द संपली. पण त्या इतक्या घाबरल्या होत्या की अजूनही डोळे उघडायला तयार नव्हत्या. डोळे गच्च मिटून रसारसा रडू लागल्या. त्यांचा नवरा म्हणाला, अग गेला तो, पाच मिनिटात आपल्या गावात पोहोचतोय. गावातील खांबावरील लाईट दिसल्या तसा आम्ही सुटकेचा नि श्वास टाकला. त्यांनी मला सांगितलं, अहो त्या ठिकाणी नेहमी अपघात घडतात. परवाच एका अपघातात दोघे जागेवरच संपलीत, पण तुम्हाला कस समजल ते भूत आहे.
आरशातून त्यांच्याकडे पाहत मी म्हणालो. मला पैसे देताना त्यांचे पैसे खाली पडले, ते द्यायला खाली वाकलो तस लक्ष त्यांच्या पायावर गेल. त्याचे दोन्हा पाय रक्तान भिजलेले आणि उलटे होते आणि म्हणून तिथून वेगात बाहेर पडलो. त्यांच्याशी बोलता बोलता माझं लक्ष काही अंतरावरील एका डिजिटल बोर्डवर गेल. खांबावरील लाईटच्या प्रकाशात तो स्वच्छ दिसत होता. आता मात्र डोकंच सुन्न झाल. भीतीन डोळे पांढरे झाले, अंगाचा थरकाप उडाला. पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत हादरून गेलो. ढोल वाजावा तस काळीज दान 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 धडकत होत. अंगातली सारी शक्ती एकवटून जोराने ओरडाव, किंचाळाव अस वाटल. तोच मागून हळूच त्या बाईने आपले रक्ताने आणि चिखलाने माखलेले हात माझ्या खांद्यावर ठेवले आणि खस्स कन आपली नखे रुतवलीत. वेदनेन माझा जीव कळवळला. तशी मागून माझ्या कानाजवळ येत त्या पुटपुटल्या. त्याचे उलटे पाय तुला दिसले आणि आमचे पाय कसे आहेत हे कुठं बघिलस. एवढं बोलून ती भरड्या आवाजात एक भीषण हास्य करून जोरात किंचाळली. आरशातून मी मागे पाहिल तसा काळजी छाती फाडून बाहेर याव असा हादरलो. तीच डोक फुटून केसातून वाहणार रक्त तिच्या चेह यावर पसरल होत. तिच्या नव याची पण तीच अवस्था होती. आपले दोन्ही डोळे मोठे करून दोघांनी आपला रक्ताळलेला जबडा पसरला आणि भयान हास्य केल. आता माझ्या तोंडातून शब्दच फुटत नव्हते. अस वाटल हा माझ्या आयुष्याचा शेवटच आहे. एका क्षणात आई, वडील, मित्र, मैत्रिणी आणि माझी गर्लफ्रेंड सर्वाचे चेहरे डोळ्यासमोर उभे राहिले. डोळ्यावर अंधारी आली तशी माझी रिक्षा जोरात त्या लोखंडी खांबावर धडकली आणि बेशुद्ध झालो. त्या डिजिटल बोर्डवर त्याच पती पत्नीचे फोटो लावलेले जे रिक्षात होते आणि खाली लिहिलेल, आमचे परममित्र आणि त्यांच्या पत्नीचे अपघातात दुर्दैवी निधन झाले. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. समाप्त. Story writer Sanjay Kamble. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमचे जर असे काही अनुभव असतील तर ते आमच्याबरोबर नक्की शेअर करा.